जळगाव शहरातील प्रसिद्ध तसेच महादेवाचे जागृत देवस्थान असलेल्या ओंकारेश्वर मंदिरावर आज पहिल्या श्रावण सोमवार निमित्ताने दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली. श्रावण सोमवार असल्यामुळे पहाटे 4 वाजेपासून मंदिरावर महादेवाचा अभिषेक तसेच पूजाविधी पार पडला. भाविकांना दर्शनासाठी पहाटेपासून मंदिर खुलं करण्यात आलं होतं. दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी केली होती. भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. मंदिर संस्थांतर्फे भाविकांसाठी प्रसाद आणि फराळाची व्यवस्था करण्यात आली होती.
दर्शन झाले, चला पुढे सारखं चला मावशी, हो ताई.
मंदिरात आलेले काय वाटतं काय?
हो. हा, ओम नमः शिवाय. आज श्रावणातला पहिला सोमवार. आम्ही जवळपास 19 वर्षापासून येतो या मंदिरात. मंदिराचा परिसर खूप विलोभनीय आहे आणि इथली महादेवाची मूर्ती तर इतकी सुंदर आहे की बघतच राहावं असं वाटतं आणि त्या मूर्तीला पाहून माझ्या डोळ्यात अक्षरशः अश्रू येतात. इतकी सुंदर आणि मनमोहक मूर्ती आहे. आजचा पहिला श्रावण सोमवार आणि श्रावण सोमवाराचं महत्त्व सगळ्या भक्तांना माहितीच आहे. आम्हीही दरवर्षी म्हणजे दरवर्षी मी बी सोमवाराचा उपवास करते आणि भगवान भोलेंच्या दर्शनाला नेहमी या मंदिरात येत असते. तर अशाच पद्धतीने महादेवांची कृपा आमच्यावर हो आणि सगळ्या भक्तांवर राहो, हीच महादेवांना विनंती. आजच्या श्रावण सोमवारच्या दिवशी मी हीच विनंती करेल. ओम नमः शिवाय. मी मिसेस राजश्री डोंगरे.